Maval लोकसभेचे आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी नरेंद्र मोदींसह श्रीरंग बारणेंवर अगदी सडकून टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतःला मागासवर्गीय म्हणण्याआधी भारतीय म्हणायला हवं होतं, तर मोदींकडे विकास कामांवर बोलण्यासारखं नसल्यानेच ते जातीचं राजकारण करतायत. दरम्यान आपल्या येण्यानं दिल्लीतील लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, तर बारणे कोण अशी खोचक टीका करत बारणे यांना वैयक्तिक टीका करण्यापेक्षा विकास कामांवर बोलण्याचं आव्हान पार्थ पवार यांनी दिलंय.
नरेंद्र मोदी एक म्हणतात की मी मागासवर्गीय आहे. मला एक सांगायचं आहे नरेंद्र मोदीजी, तुम्ही पहिला म्हणायला पाहिजे मी एक भारतीय सिटीजन आहे, भारतीय नागरिक आहे. तुम्ही ह्याच्या जातीचं राजकारण न करता देशाचा विकास कसा करायचा त्याच्यावरती पहिला ह्यांनी विचार करायला पाहिजे. आणि हे ते सगळं तुम्हाला लोकांना कळालंय, त्याच्यामुळे आपण सगळे इथे एकत्र आलोय. आणि मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही मला एवढा पाठिंबा दिला आहे आणि आपण चांगलं काम करायचा नक्कीच प्रयत्न करू आणि या सरकारला काढायचा प्रयत्न करू. धन्यवाद. जे लोक घाबरले ते वैयक्तिक टीका करतात. तुम्ही विकास असा बोला ना, तुमच्याकडे 5 आमदार आहेत, कॉर्पोरेशन तुमच्याकडे, खासदार तुमच्याकडे, काय लावलंय? विकास असा बोला. त्यांच्या दिल्लीमध्ये त्यांची वाळू सरकली आहे, बारणेचं जाऊ द्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.